पाचवा तोडा आहे का? अजून आता बरं आहे ना का अजून वाढायला पाहिजे? वाढायला पाहिजे. धन्यवाद दादा. नमस्कार. हे कोणते रुशियन व्हेरायटी का? किती पाचच कॅरेट आणले का?
नाही, पाच नाही, पंधरा होते.
हे पाचचा लिलाव झाला. काय भाव गेलं?
हे चारशे.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटीचा काकडी आहे. किती तोडा आहे हो दादा? तोडा किती आहे? तोडा चांगला भाव गेला. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले आज लांबडी वांगे?
चाळीस कॅरेट होते.
ही कोणती व्हेरायटी आहे?
हे सातशे छत्तीस.
सातशे छत्तीस व्हेरायटी. दोनशे पंच्याऐंशी गेले का हो? दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री फोर झिरो, तीनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी थ्री सेवन फाईव्ह, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, दहा किलो वजन. दोनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा शेवटचा माल आहे दोडका, दोनशे साठ रुपये कॅरेट. दोनशे साठ रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
नामधारी.
शेवटचा तोडा आहे ना? धन्यवाद दादा. दोनशे साठ रुपये कॅरेट. चारशे रुपये गेला. ही कोणती व्हेरायटी आहे? सोरठ व्हेरायटी. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका व्हेरायटी आहे नागा व्हेरायटी.
हा, ये नागा नागा.
दोनच कॅरेट का हो?
दोनच निघाले हा.
आज काय भाव गेले? चारशे पस्तीस. कुठले गा दादा, गाव कोणतं आपलं?
सिंदखेड, तालुका दिंडोरी.
धन्यवाद. चारशे पस्तीस रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी मित्रांनो. सात कॅरेट दादाने आणलेलं आहे. पाचशे वीस रुपये कॅरेट. दादा किती तोडा आहे हो? तोडा किती आहे? नाही माहीत.
थोडा आहे.
तिसरा तोडा का? चला चांगले गेले. पाचशे वीस रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. आज माल कमी निघत आहे का दादा?
नाही, अठरा होते ना दुसरं दुसरं.
बाकीचे ओढून नेले. धन्यवाद. पाचशे वीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. आर एन व्हेरायटीचे कारले दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. टू सिक्स सिक्स, दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट. रुशन आहे का हो? तीनशे तेहतीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी, चौदा किलो वजन, तीनशे तेहतीस रुपये कॅरेट.
कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी आहे? आर्यन. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट गेली. किती तोडा या? कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट. चांगले गेले तीनशे पंचावन्न. हे प्रगती व्हेरायटी दादा किती कॅरेट आणले आज?
बावन्न.
आज काय भाव गेले?
तीनशे सत्तर रुपये.
कालपासून थोडे भाव जरा चांगले आहेत है ना? तीनशे सत्तर रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार भाऊ, चांगला भाव गेले ना आज?
मालक आहे बरं का, मालक मालक आहे.
मालक चालक.
मालक.
तीनशे सत्तर रुपये प्रगती व्हेरायटी.
प्रगती.
किती तोडा दादा?
पाचवा.
पाचवा तोडा आहे का? अजून आता बरं आहे ना का अजून वाढायला पाहिजे? वाढायला पाहिजे. धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट.
मालच राहिले नाही तर वाढायला नाही तर काय.
ते तर आहेच.
हा, ये ये.
दादा नमस्कार. हे कोणते रुशियन व्हेरायटी का? किती पाचच कॅरेट आणले का?
नाही, पाच नाही, पंधरा होते, पंधरा होते.
हे पाचचा लिलाव झाला. काय भाव गेलं?
हे चारशे चाळीस.
चाळीस. ओके, धन्यवाद. किती तोडा या? तोडा तोडा किती आहे?
हा थोडा हा स- पंधरा बारा तेरा होतो थोडा असा.
चला, चांगले गेले. ओके. चारशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलकी टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो, दोनशे साठ रुपये कॅरेट. टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट. दोनशे साठ रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो, एक नंबर माल आहे. चारशे दहा रुपये कॅरेट. फोर वन झिरो, चारशे दहा रुपये कॅरेट. चारशे दहा रुपये कॅरेट. दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचे बाराटोक वांगे पाहू शकता. टू थ्री झिरो, बाराटोक वांगे दोनशे तीस रुपये कॅरेट. साईज चांगलीच वाटायची. हे तीनशे रुपये कॅरेट गेले ना दादा? कुठपर्यंत बाजारभाव झाले आज चांगला माल?
साडेतीनशे चारशे.
धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट बाराटोक वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. परवडतं का या भावात? मग किती पाहिजे भाव? खर्च खूप आहे ना? खर्च खूप आहे ना? ठीक. तीनशे रुपये कॅरेट बाराटोक वांगे. तीनशे एकतीस गेले का हे?
अशा प्रकारचं बारटोक वांगे मित्रांनो तीनशे एकतीस रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते?
अठ्ठ्याऐंशी.
कुठले गाव कोणतं आपलं?
शिवडे शिवडा शिवडा
शिवडा, तालुका
सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. तीनशे एकतीस रुपये कॅरेट बारटोक वांगे. चला, चांगले गेले. एकशे एकावन्न रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता. एकशे एकावन्न रुपये कॅरेट गॅलन वांगे. गावामध्ये गेला तो दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गॅलन वांगे पाहू शकता मित्रांनो. माल बारा किलो वजन, दोनशे रुपये कॅरेट गॅलन वांगे. आज भाव डाऊन आहे का हो? माल वाढला त्याच्यामुळे दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लांबडे वांगे एकशे ऐंशी रुपये कॅरेट. एकशे ऐंशी गेले ना दादा? चला, थोडी लहान मोठी साईज आहे मिक्स. एकशे ऐंशी रुपये कॅरेट लांबडी वांगे.
हां,
दादा नमस्कार, किती कॅरेट आणले आज लांबडी वांगे?
हे आज चाळीसशे कॅरेट होते.
ही कोणती व्हेरायटी आहे?
हे सातशे छत्तीस.
सातशे छत्तीस व्हेरायटी.
हे लांबडे वांगे हे गेले दोनशे साठ रुपये.
काय भाव गेली आज?
हायस्ट भाव गेला चांगला.
ते चांगले गेले, हायेस्ट भाव.
हा, नाही तर शंभर सव्वाशेची. हे पाहिले खूप लांब लांब.
आज जर डाऊन आहे मार्केट नाही का?
हा हा, आज तो आज जाऊन दे मार्केट, पण चांगलं गेलं त्या मार्गाने.
आज डाऊन आहे का मार्केट? चला चांगलं आहे, एकदम भारी.
लोकांपेक्षा बरं गेलं.
दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये गेले. हा
एकदा गावात गावाचं नाव सांगा ना.
हा, गावात नाव चिंचखेडचे आम्ही, चिंचखेड, तालुका दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा,
हा, सहा वाजता आलं पाहिजे बरं का.
नक्की येईल. अशा प्रकारचं मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो. दादा किती तोडा या? आठवा नववा ना? तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट, थ्री फाईव्ह एट, तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट, तीनशे अठ्ठावन्न रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. चारशे ऐंशी रुपये कॅरेट, फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट, चारशे ऐंशी रुपये कॅरेट, साडेपाचशे रुपये कॅरेट. चला, तुमचं आहे का काका?
हा,
आज किती कॅरेट आणले होते?
आठ साठ कॅरेट, साठ कॅरेट होते साठ.
आलो होतो. कसा माल कसा निघत आहे? कमी निघत आहे का शेतामध्ये?
हा, मग आता थंडीमुळे थोडा कमीच निघत.
काय भाव गेला आज? धन्यवाद दादा. साडेपाचशे चांगले गेले. चला बरं आहे, साडेपाचशे ना? धन्यवाद. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, थ्री सेवन फाईव्ह, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी?
हा, पंचगंगा गावठी.
धन्यवाद. गावठी वांगे तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट.
तुमचा आहे का हो? काय दोनच कॅरेट आणले का? कितीला किती कॅरेट आहे?
दोन दोन
दोन कॅरेट नऊशे अठरा ना?
नऊशे अकरा.
अकरा. ओके, धन्यवाद. नऊशे अकराला दोन कॅरेट गावठी पंचगंगा का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती तोडा आहे दादा?
सहावा तोडा आहे.
धन्यवाद.
पाचशे ऐंशी.
चला, अशा प्रकारचा बदला माल पाहू शकता मित्रांनो, शंभर रुपये कॅरेट, शंभर रुपये कॅरेट बदला माल. अशा प्रकारचे दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो, एकशे सत्तर रुपये कॅरेट, वन सेवन्टी, एकशे सत्तर रुपये कॅरेट.
काय तुम्ही फक्त हे करत आहे आणि काय?
अहो नमस्कार दादा, किती कॅरेट आणले होते आज?
अठरा.
काय भाव गेला? हा एकशे सत्तर गेला. एकदम भारी. चांगलं. निर्मल का?
निर्मळ.
ओके, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
नारवडपाडा.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. अशा प्रकारचे दुधी गेलेले दोनशे सव्वीस रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती दादा? निर्मल. व्हेरायटी निर्मल आहे का? दोनशे सव्वीस रुपये कॅरेट दुधी. पाचशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी पाचशे नव्वद रुपये कॅरेट. पाचशे नव्वद ना? एकदम भारी दादा. ओके, चारशे रुपये. हे चारशे गेले ना हो दादा? आज चांगला माल नाही आणला का तुम्ही? संपत आला. ओके, चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चायना काकडी. ओके, ही सहाशे किती गेली? पस्तीस.
सहाशे पस्तीस.
एकदम भारी. चांगले. हे किती कॅरेट आणले आज?
आज पन्नास कॅरेट आहे.
एकदम भारी. चला चांगलं. सहाशे पस्तीस रुपये कॅरेट चायना काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव सांगा ना एकदा आपलं.
सातपूर बेलगाव टाका.
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटी चारशे त्रेपन्न रुपये कॅरेट. चला चांगली गेली, चारशे त्रेपन्न रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चारशे पंच्याण्णव, चारशे पंच्याण्णव गेली बाबा ही.
पाचशे पा पाचशे नऊ.
नाही, चारशे पंच्याण्णव
छप्पनशे गेलं ना.
नाही, मी केला नाही सर, चारशे पंच्याण्णव गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे पंच्याण्णव रुपये कॅरेट. जाड साईज माल आहे मित्रांनो.
नऊशे रुपये गेले.
हे किती काय भाव गेली?
ही पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले दादा आज?
दहा दहा कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी?
ही शिवालिक.
शिवालिका. चला चांगले गेले, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट शिवालिका व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता उद्या परत का?
नाही, परवा रात्री.
परवा. धन्यवाद दादा. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सागर व्हेरायटीचा काकडी आहे. किती तोडा आहे हो दादा? तोडा किती आहे तोडा?
चांगला भाव गेला. आठशे किती? एक आठशे एक रुपया कॅरेट सागर काकडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं? मुसळगाव. मग गाजर नाही लावलं का आता? गाजर खूप येते तुमच्या गावात. संपले का? चला धन्यवाद. आठशे एक रुपया कॅरेट सागर व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आठशे आठशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी आठशे सत्तर रुपये कॅरेट, एट सेवन झिरो. अशा प्रकारचा लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो. दीडशे रुपये ओझं गेलेलं आहे. एकशे पन्नास रुपये ओझं, एकशे पन्नास. एकशे नव्वद रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धावल व्हेरायटी
माल आहे, माल आहे, माल आहे, माल आहे.
एकशे नव्वद रुपये ओझं. दोनशे वीस रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे धवल आहे का काका?
हा, धवल धवल.
ठीक आहे, धवल व्हेरायटी दोनशे वीस रुपये ओझं.
तुमने लिया है क्या?
नाही नाही माझी नाही, माझी नाही.
फोटो निकाल रहा है इसलिए बोल रहा है.
काय भाव घेतली मावशी?
ठीक आहे, तिथं आहे ना भाऊ, घे ना.
भाव सांगा फक्त मला भाव. सातशे सातशे रुपये कॅरेट.
हा भाऊ मालक आहे.
सातशे रुपये कॅरेट भेंडी.
येईल अजून भेंडी, आताशी यायला सुरुवात झाली. तुला काय हॉटेलला
एकशे साठ. माल चांगला आहे. एकशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. एकशे साठ बारा नग.
किती वेळ आहे तुला अजून? बरं बरं, गेटवर आल्यावर फोन कर रे.
काय भाव चालू आहे? फायनल काय आहे दादा? फायनल हो.
फोटो काढून पाठव.
काय भाव आहे फायनल दादा?
ऑर्डर असेल तिकडं तिकडं पाठवत असेल, नाही तर कोणाला माल घेत असेल दाखवत असेल भाऊ असं आहे, बरोबर आहे का नाही?
हा तेच
असं हो, कोणाला माल पाठवणं बी सोपं नाहीये. समोरच्याला आवडायला पाहिजे. नखरे किती राहते. ए मी असतो तर असा.
तर अशा प्रकारचं बीट पाहू शकता. अडीचशे रुपये कॅरेट, पाच किलो वजन.
तीनशे रुपये. तीनशे.
तीनशे रुपये कॅरेट. आणि द्यायचा काय भाव दादा? अडीचशे.
एक सुद्धा खराब नाही त्याचं, ते फक्त वरच्या वर तोडा.
चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे रुपये कॅरेट.
सातशे.
सातशे. दादा कोणती व्हेरायटी?
अरे मान
आर्यमान. सातशे रुपये.
हा द्या द्यायचं.
फायनल भाव सहाशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन.
चारशे रुपयाला.